नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त करमाळा तालुका महाविकास आघाडीच्या वतीने सुभाष चौक करमाळा येथे शहर व तालुक्यात 80 किलो पेढे वाटपाचा शुभारंभ करण्यात आला होता. तसेच मुंबई येथील शैक्षणिक व सामाजिक कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण मोठ्या पडद्यावर दाखवण्यात आले. या कार्यक्रमाचे वेगळेपण असे की एखाद्या पक्षाच्या नेत्याच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र आले होते. ही महाविकास आघाडीच्या दृष्टीने महत्त्वाची बाब आहे. म्हणून येणाऱ्या काळात महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्ते मनोमिलनाने एकत्र येऊन एक विकासाचा रथ पुढे घेऊन जातील. यावेळी महाविकास आघाडीचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सुधाकर काका लावंड, संजय शिंदे, महेश चिवटे, प्रवीण कटारिया, विशाल गायकवाड, मयूर यादव, काँग्रेसचे सुनील सावंत, राष्ट्रवादीचे शिवराज जगताप, हनुमंत मांढरे पाटील, डॉक्टर अमोल दुरंदे, गौरव झांजुर्णे, अशफाक जमादार, नितीन झिंजाडे, शिवाजी जाधव, ओंकार पलंगे, आझाद शेख टांगडे, विजयमाला चौरे, नलिनी जाधव, राजश्री कांबळे, केतन कांबळे, बाळासाहेब सुकळे आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.